काही भाषणामधून त्यांनी पवारांनी संधी जी दिली त्याबद्दल आभार मानले परंतु आता वेगळ्या जोडाचा विचार करण्यासाठी जयंतरावचं भाषण आहे ना आज झालं त्यांनी काही सूचना केलेल्या आहेत या आदरणीय पवार साहेबांची थोडी चर्चा करून की नऊ वर्ष मला साहेबांचा एकदा जयंतराव हे पक्षाचे अतिशय महत्वाचे नेते आहेत सात वर्ष प्रचंड मेहनत करून त्यांनी पक्ष वाढवण्याची अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे आता त्यांच्या भाषणाचा काय अर्थ तुम्ही काढताय मला माहिती नाही पण अर्थातच पक्षामध्ये त्यांनी ज्या काही सूचना दिल्या असतील ते या पक्षाचे सगळ्यात मोठे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्याशी चर्चा करेल काही नवीन चेहऱ्याला संधी देण्यात ना माहिती ना। नाही आता समोर व्यासपीठाने बाहेर आले ना मला आता प्रधानमंत्र्यांची मीटिंग आहे बाप्पा दिल्लीला एक तर दोन्ही राष्ट्रवादी किंवा कुठलेही एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुणाच बरोबर जायचं हा अधिकार संविधानाने प्रत्येकाला दिलेल्या आहेत आणि मी तुम्हाला खरं सांगू का या चर्चा खरंच कॅमेरावर माझ्या मनाचा हे बघा माझं आणि दादाच प्रेमाचं पवित्र नातं हे जन्मापासून आहे त्याच्यामुळे त्याच्यात अंतर यायचा कधी विषयच येत नाही आणि अर्थातच हे कुटुंब म्हणून पवार फॅमिली कालही होती आजही होईल आणि पुढे आहेच त्याच्यात काही वादच नाहीये त्याच्यामुळे माझ्यावर किंवा दादावर झालेले पवार कुटुंबातले संस्कार आहे ते त्याच्यात कधीच बदल होऊ शकत नाही आणि राजकीय काय घ्यायची असते ती दादाला आणि माला आम्हाला दोघांनाही हा काय बहीण भावांचा खेळ नाही ना आमच्या दोघांचा वाहतुकीचा खेळ नाही हा एक गंभीर विषय आहे तर अर्थातच जेव्हा काही तो निर्णय होईल तो प्रत्येकाला लोकशाही पद्धतीने विचारूनच होईल

पण आम्ही जसं आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की हे ऑपरेशन पूर्ण होईस आपण काहीही याच्यावर आम्ही कोणीही भाष्य केलेलं नाही कारण आमचं ठरलेलं होतं की आम्ही इंडिया अलायन्समध्ये आम्ही स्पेशल सेशनची मागणी देखील केली नाही त्याचं कारण असं नॅशनल सिक्युरिटी हे अतिशय महत्वाची असते त्यामुळे आम्ही नॅशनल सिक्युरिटीच्या बाबतीत जे कोणी सरकार देशात असेल जे कामा कधी असेल तेव्हा नॅशनल सिक्युरिटीच्या बाबतीत आम्ही देशाच्या हितासाठी जे सत्तेत असतील त्यांच्या बरोबर आहोत नॅशनल सिक्युरिटीसाठी आता पंधरा वीस दिवसांनी सेशन होतच त्या नाहीतरी आणि इंडिया अलायन्सला जी मागणी केली होती त्याला किरण रिजिजूने ऑलरेडी स्टेटमेंट केलेलं आहे की स्पेशल सेशन आता होणार नाही आता पुढच्या महिन्यात रेडिवे सेशन आहे तेव्हा अजून चर्चाच नाही ना चर्चाच नाही निर्णयच नाही तर कसा केला राजीनामाच झालेला नाही ते म्हणले का तसं नाही चला तुम्ही मिक्स होताय सगळं ते तसं नाही म्हणले जयंत्रॉनचा विषय वेगळा आहे आणि दुसरा पॉलिटिकल निर्णय वेगळा आहे आणि मी तुम्हाला आधी सांगितलं आजही सांगते की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय पवार साहेब जेव्हा जेव्हा सव्वीस वर्ष जे। तेच अध्यक्ष आहेत त्याचे त्यांनी जेव्हा जेव्हा निर्णय घेतलेत तेव्हा लोकशाही पद्धतीने घेतलेत सगळ्यांना कार्यकर्ते सहकारी पदाधिकारी नेते सगळ्यांना कॉन्फिडन्स मध्येच घेऊन आपण नेते अरे त्यांनी एक मागणी केली आहे आता पवारसाहेब ठरवतील काय करायचं कुठलंही पत्र दिलेलं नाही राजीनाम्याची चर्चा नाही नेहमीप्रमाणे स्टॉ मिनट टिक्काली व्हॉट्सअप सजेस्ट समथिंग परदेशात दे पण केलं म्हणले मी भाषा त्याच्यामुळे महात्मा गांधीजी जवाहरलाल नेहरूजी इंदिराजी आणि मोदीजी सगळ्यांचं कौतुक केलं हे मी माझ्या भाषा व्यवस्थित बोलून आले कोणता मुक्त महाराष्ट्र हा झालाच पाहिजे याच्यासाठी पुढच्या महिन्यापासून मी राज्याचा दौरा करणार माझी फक्त इन्कम टॅक्सची जी कमिटी आहे ते माझं बिलचं काम पूर्ण झालं झालं मी दौऱ्यावर जाणारी इट्स अिक्स इयर्स Maharashtra and the people of this country in several states have stood by us. So I'm absolutely eternally grateful to the people who have stood by us. we had our challenging moments. Some good days, good bad days. to life, endure. What was that exactly? It's something my mother teaches me. See, mother is a mother, and you have must learn from values of what your mother. So my mother always, once in a while, tells A, my parents give very little advice. Very, very little. And one day she just out of the blue came to me and said, "Supriya, to sahan karela means learn to be tougher and learn to be tougher and learn to accept things as they come in life. So I think it's a mother-daughter relationship, it's just a straight thought that passed my Talks by going time. over uh, your party merger, is there any, uh, yes. is there any chances yes. to get together again? Yes. Ajit Pawar and I together as a family always and will remain like that. What decision we take as two parties is something we'll all have to sit across the table and discuss. It's not going to happen anyway on a camera.